आता मी काय करते, बोंबलाचं थोडंसं कालवण करते आज. बोंबील तव्यात भाजल्यात आणि काय पिठाच्या पाण्यात धुवायचं. पिठाच्या पाण्यात धुतलं ना म्हणजे असं हिवाळ वास येत नाही कधीच, म्हणजे खायला बी असं जरा चव लागते त्याची. बघा आता या पिठाच्या पाण्याने धुवून घेते आणि एक नाही दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे काय होतं जरा कचकच लागत नाही. कचकच लागली ना मग ते गड्या माणसाला तर नाहीच खाऊ वाटत, पण बाया माणसाला पण नाही खाऊ वाटत. मग काही दोन तीन पाण्याने मी बोंबील धुवून घेतले. आता काय करते, हे दोन कांदं कापलं ना, दोन कांदं टाकते, एक टमाटा टाकते. आता कालवण करते बोंबलाचं. पीठ भाजून घेतलंय बाजरीचं थोडंसं, पिठाने इतकं भारी लागतं ना, एकच नंबर लागतं बोंबलाचं कालवण. चुलीवर बोंबील जर केला तर किती भारी लागतो. आणि आता हे गॅसवर चालला आहे. कसं आहे आपल्या पशी दोन मशीनी आहेत, हो. एक हाताची मशीन आहे आणि एक पोटाची मशीन आहे. हाताने बनवलं तर ही मशीनच आहे आणि पोटात टाकलं तर ही मशीनच, ही जिरावती आणि बनवते. लय कांदा तिखट आहे, रानात नांद्यात दोन कांदा उपटून. आता ते कांदा चिरून झाला. आता काय करते, बोंबील धुतल्यात, बोंबील धुवून ठेवल्यात, मसाला आणलाय. हा काही कांदा कापून झाला. लय तिखट आहे कांदा. हो का आता हे, हो काही मीठ, आणि हो काही हळद एका डब्यात ठेवले दोन्ही बी, कारण माझ्या भाऊजाईने मला डबा दिलता. ह्यात काय दिलतं घेऊन हे मला नाही सांगता यायचं, पण हा डबा दिलायला भाऊजाईने माझ्या. एकात हळदीसारखा हळद ठेवायची म्हणजे मिठासारखा मीठ ठेवायचं पांढरं याच्यात.
तेल जास्त वापरावं लागतं बोंबील भाजायला. त्या तेलामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आणि काय करायचं, हो का, हळद टाकली, हळद आणि मीठ टाकलं ना ते चांगलं कांदा असा परतू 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 घ्यायचा. हा परातला ना चांगला म्हणजे मग बोंबलाला सुगंध वास सुटतो बोंबलाचा. कसं आहे, शेतकऱ्याचं खाणं आहे हे. शेतकऱ्याला थोडंफार तरी वाशात लागतंच. हो का, इथं बोंबील आहे ही. आता बोंबील एका साईडला हे भाजून घ्यायचं. आता आता मी बोंबील चांगलं भाजले ते हळदीत मिठात तेलात आहे ना बोंबील भाजून घ्यायचं. बोंबील भाजून घेतलं ना त्याचा चांगला रस उतारतो. म्हणजे मग काही पीठ भाजून घेतलं मी. लय नाही पीठ लावायचं, थोडंच लावायचं. म्हणजे काय होतं, भाजी एकदम एकच नंबर. शेंगदाणा नका टाकू, फुटाणे नका टाकू, पण तेल जास्त टाकायचं थोडंसं आणि पीठ भाजल्या टाकायचं आणि थोडं शिजून द्यायचं जरा. तुम्ही रोज जरी बोंबील खाल्ले ना तरी तुम्ही कंटाळायचा नाही. आता आता हे शिजायला थोडंसं तांब्याभर पाणी ओतते. आता आता हे तांब्याभर पाणी ओतलंय. आता हे एकदम ही उकळणार. आता आता हा मसाला घ्यायचा एका साईडला आणि काय करायचं, ते सगळं उकळलं ना शिजल्याच्या नंतर हा का हा मसाला आणि पीठ हे कालवून एकत्र करून असं वतायचं, म्हणजे त्याचा रस चांगला लय भारी रस्सा होतो. आता ह्या चार भाकरी दोघा जणाला.
काय आणलं हो?
पिंपळाची पानं.
काय करायचे पिंपळाच्या पाण्याचं?
याचा काढा करावा लागतो.
हा का?
आयुर्वेदिक आहे ती.
आयुर्वेदिक आहे होय.
हम्म.
कशासाठी? तुम्हाला काय होतंय?
मला तोंडामध्ये हे होते ना, जखम होते या.
होय.
हा, तर ह्याचा पाला आहे ना, त्या पाल्याचा जर काढा केला आणि तो जर पेलं तर फरक पडतो लगेच.
हा. हा. असं आहे का?
हा.
बरं बरं.
7 दिवस प्यायचा फक्त ह्यो.
7 दिवस प्यायचा का?
हम्म.
कोणी सांगितलं औषध का तुमच्याच मनाने चाललंय?
नाही, मी माझ्या पद्धतीनेच हे करत असतो हे औषध.
तुमच्या पद्धतीने होय.
हो हो.
बर.
कारण मला याचा अनुभव आहे वनस्पतींचा.
वनस्पतीचा अनुभव आहे होय.
हा. हे काय करायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं आता.
हा.
एका ग्लासामध्ये.
एका ग्लासमध्ये भागतंय का ते? किती आटत आहे ते?
मग ते मग कपभरच पाणी करायचं नाही.
होय.
हम्म. एक काम कर, चहाचं पातेलं दे बारकं.
बोला. हो का, इथंच आहे तुमच्या मोर, घ्या ना. माझी भाजी आली शिजत आता. का टमाटा टाकलाय शिजायला त्यात थोडासा.
असं आहे का? पातेलं हीच आहे का का दुसरं आहे?
हा, तीच आहे, तीच आहे.
हा, तिच्यावर ठेवता येते का?
पातीलच बारकं तीच आहे. हा, येतंय ठेवायला.
डोक्यात पिपळाची पानं ही अशी टाकायची, अशी.
हा, बारीक करून टाकायची का?
अशी. हा, अशी टाकायची.
बस. हा.
आणि देठ जरी टाकलं ना त्यात तरी चालतं.
हा. बरं बरं, टाकते. उकळून गार करून प्यायचं का?
हा, गलासभर पाणी हे करायचं, ओतायचं.
हा. हा.
एक कप झालं की गार करायचं आणि प्यायचं.
बर.
तोंडाचा सुवासिक सर दुर्गंधी येत असेल तर तेही राहते नाही.
हा. होय.
असं आहे.
बरं झालं, आयुर्वेदिक औषध आहे ती.
हा, आता काय कर, यात गलासभर पाणी होत आणि उकळलं मग मला दे.
हा. बरं बरं, चालतंय.
पाणी इथं नाही काही.
हा, थोडं आणा ना थोडं. हे काय माप आहे ना ग्लासाचं आहे, पण थोडं कमी पडलं त्यात. एक ग्लासभर पाणी लागतंय त्याला उकळायला. हो का, आता माझा बोंबील शिजत आलेला आहे. हो, बोंबील शिजलाय.
किती केल्या का भाकरी?
चार भाकरी केल्या.
भाकरी चांगल्या कडक करत जाईल.
केल्यात केल्यात कडक. आता चुलीवर केल्या तरी कडक होत्यात आणि गॅसवर केल्या तरी कडक होत्यात, कारण आपण पीठ करणार का मळतो ना, त्यांनी लय भारी भाकरी होत्यात.
करतो.
काय होतं, आताच्या पुरी अजिबात पिठाला मळायला जोर लावत नाही तर.
या अगोदर माझा काढा द्या अगोदर तयार करून चांगला.
बर बर, देते, थांबा ना. हो का, आता हे आहे ना पीठ भाजलेलं आहे आणि मसाला घेतलेला आहे.
यात होत चिन.
नाही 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 होत त्यात, थांबा ना.
हो का, हे पीठ भाजून ते असं ओतलं ना, एकच नंबर भाजी होती. काय त्या शेंगदाण्याला करता, कुठल्या कालवणाला बघा, पीठ भाजलं आणि लावलं ना, एकच नंबर भाजी.
त्यात कांदा वगैरे काय?
आधी कांदा तेल टाकलंय, हळद मीठ, बोंबील भाजून घेतलंय.
असं आहे का? हा हा हा.
सगळं एकत्र करून मग हळदी मिठात चांगलं उकळायला लावलं ना, मग ती भाजी लय भारी होती.
हा.
आणि मग परत खाली पीठ भाजायला घ्यायचं आणि थोडा मसाला घ्यायचा.
असं आहे का? म्हणजे भाजी नेमकी कशाची केली तू?
मी बोंबील केलाय, पातळ बोंबील.
असं आहे. हा, अच्छा अच्छा.
तव्यातला नाही केला, पातळ बोंबील केलाय पीठ लावून.
हा, ती तरी यायला लागली ना.
तरी येते, थोडीशी येते, पण चव लय भारी लागते पिठाने.
असं आहे का?
हम्म.
चालतंय मग, चालतंय.
आता चवीला थोडं मीठ बघिते आणि कसं आहे कसं नाही ते.
चाकून बघितलं का मीठ?
नाही, टाकीते ना थोडं अजून. चमचा थोडा काय हाय. हो का, आता कशी तरी आली त्याला.
हा, उकळी आली. अगोदर भाजलं का चांगलं छान?
हो, आधी तव्यात भाजून घेतलं, पिठाच्या पाण्याने धुवून घेतलं. आणि मग पिठाच्या पाण्यात धुतलं ना, दोन तीन पाण्याने परत धुवून घेतलं.
असं आहे का? हा.
आणि मग कांदा तेल तेलात तळून बोंबील बी एका साईडला परत तळलं ते.
असं आहे.
हा.
हो.
मग बोंबील तळल्यावर हे काय असं मग पिठाचं पाणी लावलं, थोडंसं पीठ लावलंय कुठं.
म्हणजे पीठ भाजून लावले का पीठ लावले?
पीठ पीठ भाजून लावलं, भाजून.
हा हा.
पीठ भाजलं आवाळ गवाळ थोडं.
हा.
लय बी नाही करपून द्यायचं, थोडं लाल लाल भाजलं ना, एकच नंबर भाजी होती. कुठं आणता शेंगदाणा आणि कुठं काय, ते शेंगदाण्यापेक्षा भाजी भारी लागते ह्याची. का आता बोंबलाची भाजी झाली आमची. हो का, एकच नंबर भाजी झाली आहे का? हो का.
हो, छान झालं.
द्या की तुमचा काढा.
आता हे पिंपळाच्या झाडाचा पाला आहे, पिंपळाची पानं आहेत ती.
बर बर, गार झाल्या पेतान का?
हा, ती मला आता एक.
हळू गॅसवर.
हा हा, नाही चांगली हो, उकळू दे, मोठा जरी असलं तरी चालतंय.
नाही नाही, उकळते ना ती, पण हळू गॅसवर उकळायचं ना.
फक्त हा, चालतंय. नाही, हळू उकळू दे, मोठे राहू दे, फक्त उकळलेलं की मोठं.
बर. हा, ही भाजी आता झाकून ठेवते, म्हणजे तिचा वास जरा ही राहील.
चालतंय.